ठाकरे सरकारचं करायचं काय? शिक्षा केलं लोक राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हमारा हक
ही पुण्याच्या प्रतिमेला काळीमा फासणारी घटना आहे, कारण की स्वप्नील लोणकरची आत्महत्या नसून राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली हत्या आहे असं आमचं तीव्रपणे मत आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो, 2 वर्ष झाले, 2 वर्ष राज्य सरकार MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी कोणताही सकारात्मक निर्णय घेत नाही आहे. 2 महिन्यापूर्वी शास्त्री रोडच्या इथं हजारोच्या संख्येमध्ये MPSCचे विद्यार्थी रस्त्यावरती उतरले, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरवले, आंदोलन केलं, दबाव निर्माण केला, त्याच्यानंतर परीक्षा घेण्यात आल्या. आजची जर परिस्थिती बघितली तर राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळे स्वप्नील लोणकरला आत्महत्या करावी लागलेली आहे. परत असं स्वप्नील लोणकरसारखा अजून एक विद्यार्थ्यासोबत होऊ नये म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने MPSCच्या विद्यार्थ्यांच्या मागण्यांना घेऊन तीव्र स्वरूपामध्ये आज आंदोलन केलं. अशा प्रकारे जर विद्यार्थ्यांना नजरअंदाज राज्य सरकार करत असेल तर आम्ही मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन करत राहू. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत त्याची तीव्रता आम्ही वाढवणार आहोत.